नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? First class. माझं नाव शरद आहे आणि मीच तो हरवलेला ब्लॉगर आहे. <laughs> ॲक्च्युली हरवलो होतो. आज सुट्टी आहे, आज सॅटर्डे आहे, उद्या संडे आहे, मग परवा मंडे आहे, तर 3 दिवस सुट्टी आहे.
तो हरवतच असतो.
त्याच्यासाठी मी बोललो चला. ॲक्च्युली झालं काय नाही, खूप दिवसापासून मी असा विचार करतोय की मी व्लॉग करीन, मी व्लॉग करीन, पण झालं कसं आहे, मी मार्चपासूनच म्हणजे स्टार्ट ऑफ the मार्चपासून ऑफिसला जायला लागलो, तर त्याच्यामुळे मला बिलकुल पण टाईम नाही मिळत. आणि सकाळी मी 5 वाजता सुरू होतं आपलं सगळं रुटीन आणि मग संध्याकाळी येईपर्यंत 7 वाजता आणि थकून जातो, मग जेवतो आणि झोपून जातो, मग ते राहून जातं. आणि बऱ्याच जणांनी प्रश्न हा विचारला, दादा गावी जाणार आहे की नाही शिमग्याला? तर थोडासा टेंटेटिव्ह आहे. बघा, जर आज गेलो, एक्झाम्पल आज मी 3 दिवस बॅक टू बॅक सुट्टी आहे, तर गेलो तर उपयोग काय नाही होणार आहे, कारण की आमच्याकडे घरी म्हणजे घरी जे देव येणार ना ते संडेला 31ला येणार आहे आणि फर्स्टला मी परत वर्किंग आहे.
देव आहे ना.
तरी मी प्रयत्न करतोय. आणि आता झालं कसं आहे माहिती का, मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकतो हे माझ्या ऑफिसच्या सगळ्यांना माहिती आहे. तर मी काय पण खोटं बोलून असं बोलू ना, मेरे को दुख रहा है, मेरे को ये हो रहा है, मेरे को वो हो रहा है, असं बोलून गेलो ना, आणि जर ते लोकांनी व्हिडिओ बघितला तर मग मोठा प्रॉब्लेम होऊन जाईल. आणि तसंही मार्च आहे यार, आपण ठीक आहे, माझ्यासाठी जॉब पण खूप इम्पॉर्टंट आहे, उससे अपना घर चलता है, <laughs> तर त्याच्याबरोबर मस्ती नाही करू शकत. पण I will try. Me request केली, जर मला जर वर्क प्रॉब्लेम काय, वर्क फ्रॉम होम आहे, माझ्याकडे लॅपटॉप आहे, मी करू शकतो काम. पण सीन असं आहे की माझ्या घरी गावी नेटवर्क नाही आहे यार, तर मला सड्यावर यायला कारण लॅपटॉप चार्ज तो 3-4 तास चालेल, परत या थोडंसं खूप एफर्ट्स टाकायला लागते. पण मी प्रयत्न करेन, असं नाही की नाही करणार आहे, ट्राय करणार आहे. जर गेलो गावी तर नक्कीच ब्लॉग आहे. लोकांनी म्हणजे बऱ्याच जणांनी सांगितलं की ट्रॅव्हल ब्लॉग करा. ट्रॅव्हल ब्लॉग काय ट्रॅव्हल ब्लॉग करू आता? मला मी कधी कधी विचार करतो, मी अंबरनाथ टू चकाला हा ट्रॅव्हल ब्लॉग एकदा एक दिवशी करतो. <laughs> लोकल ट्रेनमध्ये गर्दी कशी असते ती दाखवेन. काय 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 बोलतो मला कळत नाही. बरेच दिवस झाले ना आता, ते एकत्रच निघालं एका फ्लोमध्ये. आणि बाय the way, आमची जी ऑन्टरप्रनर आहे त्यांचे मसालेचे आहे ते वेट मशीन पण आहे बाबा मॅडममध्ये. तुझी दुसरी दुसरी मशीन कुठे?
वेट मशीन तर मम्मी पप्पांचं शॉप आहे ना.
आणि बाय the way मसाला आता ते त्यांचे ऑर्डर आहेत, किती ऑर्डर आहेत? भरपूर आहेत ना.
19 किलो.
बऱ्याच जणांना वाटत असेल की मसाले ते बंद केले का? बरं करतोय,
करते का नाही करत. ॲक्च्युली काय होतं, व्लॉगमध्ये दाखवत ना, म्हणजे व्लॉग करतच ना, त्याच्यामुळे दाखवायला नाही मिळत, पण हे काम चालू आहे.
चालू आहे भाई. जर कोणाला करायचे असतील ऑर्डर तर प्लीज कॉन्टॅक्ट कृतिका बेंडर बडेकर.
पण व्हिडिओ बघायला मिळत नाही. करू शकता. ही लसूण चटणी आहे
अरे वा, मस्त आहे. हे कुठले खोबऱ्याची?
ही. ॲक्च्युली मी जे पण देते खूप लिमिटेड देते व्हरायटी, पण ज्या पण दिल्या आहेत त्या सगळ्याचे रिव्ह्यूज एवढे छान आले. टेस्ट वाईज खूप छान आहे, खूप छान आहे, खूप छान आहे. तर तुम्हाला कोणाला हवं असेल तर नक्कीच तुम्ही.
हा, आम्ही हे पण पार्ट टाइम करतो, कधी काय फुल टाइम करणार का नाही काय माहित नाही आयुष्य.
आम्ही सगळं पार्ट टाइमच करतो.
हा यार मस्त. आणि मी ॲक्च्युली ना विनायक माळीचा व्लॉग बघवतो. म्हणजे आता आज कसं सॅटर्डे आहे ना, तर बोललो भाई आज सब कर लेता, जे जे करायचं. आज डीमार्टला पण जायचंय, घरचं सामान संपलं तर डीमार्टमध्ये सामान पण आणणार. आणि अजून एक गोष्ट, मी खूप इम्पॉर्टंट गोष्ट सांगितलं, मी तुम्हाला मागे नाही दाखवलं ना, हे खूप खूप माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे यार. प्रतिमा बघतायत ह्या, हे मी तुम्हाला सांगेन ना, मी बैठकीला जातो तर मी पालघरपासून, म्हणजे जेव्हा सुरुवात बोईसरला केलेली बैठकीची, तर पालघरला मी रिक्वेस्ट केली, जेव्हा जेव्हा पण मी माझ्या अंबरनाथच्या घरी जाईन ना, तेव्हा प्लीज मला प्रतिमा, पण या प्रतिमा मिळायसाठी पण ना मला म्हणजे माझ्या लाईफमध्ये एक असं पण काहीतरी एफर्ट्स खूप टाकायला लागतात. म्हणजे मला आता हे सगळं सांगताना ना खूप एफर्ट्स, पण फायनली ना माझ्या हे यार खूप म्हणजे घरात मी जशी एंट्री मारतो ना, म्हणजे जसं एंट्री मारतो ना डोर, आता हा आमचा डोर आहे, जशी एंट्री मारली ना समोर देवार आहे आणि प्रतिमा, एवढं भारी वाटतं ना, म्हणजे प्रसन्न, म्हणजे घरी आल्याचं जे पण थकवा असतो ना तो पूर्ण निघून जातो माझा, बिलकुल पण नाही. आणि अजून काय यार मला आता आठवत नाहीये बरं. आणि हो यार, मी ना माझी बहीण म्हणजे प्रमिला, आम्ही जानेवारी म्हणजे 31 डिसेंबरला मी तिचा एक गाजरचा हलव्याचा रेसिपीचा व्हिडिओ बनवला. माझ्या मोबाईलमध्ये एवढे व्हिडिओ आहेत ना की मी एक पण एडिट नाही केलाय. तर तो मी विचार करतो एक शॉर्टचा एक छोटासा गाजरचा हलव्याचा व्हिडिओ टाकेन, तुम्हाला बघायचं असेल तर सांगा, मग मी प्रयत्न करेन लवकर टाकायचा. आणि हा व्लॉग तर मी आजच अपलोड करून टाकणार, जास्त वेळ नाही घेणार आहे. काहीतरी बोलायचं तुला? बोल बोल.
जरा आमचा ॲड की कोणते कोणते मसाले आहेत.
अरे वा वा वा, उलटा दिसत असेल हे मच्छी स्पेशल, मच्छी संडे काय मच्छी मसाला.
मच्छी मसाला म्हणजे फिश फ्राय आणि फिश करीसाठी, ज्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर आणि त्रिफळा आहे.
ओके, हा किती किलोचा आहे का?
हा 5 किलो, हा पण 5 किलोच आहे.
आणि हे हा मालवणी मसाला,
स्पेशल मालवणी मसाला आहे, जो काय बोलतात ते बेस्ट सेलिंग प्रोडक्ट्समध्ये <laughs> येतो.
ह्यांचा बेस्ट प्रो
आणि हा हे पण येतं. आता तर तुम्ही आजचा व्हिडिओ बघणार आणि त्याच्यानंतर जरी देणार तरी होळी होऊन जाणार. तर होळी स्पेशल 7 किलोची ऑर्डर होती, त्याच्यातलं 5 किलो ऑलरेडी मी दिलेलं आहे. आता फक्त 2.5 किलोच राहिलेलं आहे.
आणि हे काय
तिळकूट, लसूण चटणी आणि गोडा मसाला. अजून बरेचसे आहेत पण ते आता काढते हळूहळू.
तुमच्याकडे पापड पण मिळतात का
मिळतात, पण ते काय होतं माहितीये का, अर्धे पापडांना <laughs> विकायच्या आधी आमच्या घरातच जमतात, कारण येते चिमणी रोज येते.
अजून कधी? ऐका ना तू, हे आमच्याकडे चिमणी आली, ती बघा, ती बघा, ती बघ चिमणी आली. ॲक्च्युली मी तिच्यासाठी ते आता ती पाणी पिल तिकडे बघा, ते बघ पाणी पिते, दिसते का?
हा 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 ती करते, ती पाणी पिते त्याच्यातलं,
नाही दिसणार ती, ती पाणी पिते अशी. हां सॉरी जरा मध्ये मध्ये पॉज. हां काहीतरी बोलत ना, बोला.
तेच पाणी पिते ती.
हां तू काहीतरी बोलत होती, ते बोल. पापड आम्ही संपवतो खाऊन खाऊन.
काय बोलू, पापड आम्हीच अर्धे संपवतो खाऊन, कारण आम्हाला भाजी चपाती डाळ भात असला तरी, म्हणजे पापडाचे शौकीन दोघंच नवरा बायको आहेत, त्याच्यामुळे <laughs> अर्धे पापड घरातच संपतात.
<laughs> पापड आणि अजून काय आहे तुझ्याकडे
अजून आहे भरपूर काय काय आहे.
कृतिका? तू अजून हे मसाल्याशिवाय अजून काहीतरी तुझं प्रोफेशन काय आहे? तू टॅक्स फायलिंग पण करतेस का?
हो करते हे आणि ते एकदम म्हणजे खूप अपोजिट
टॅक्स फायलिंग करायचं असेल तरी पण.
प्रोफेशन आहे. पण हे माझ्या म्हणजे मम्मी पप्पांकडून मला आयडिया आलेली, त्याच्यामुळे मला ते नव्हतं बंद करायचं, कारण चांगला बिझनेस आहे हा, म्हणून चालू केलं.
मी तुला काहीतरी प्रश्न मगाशी विचारला कृतिका, आपण गावी निघूया का आता?
माझी ऑर्डर देऊन झाली का संध्याकाळी?
आणि ही ऑर्डर कुठे जाणार आहे ऍक्च्युली तुझी?
सगळी वेगळ्या वेगळ्या ठिकाणची.
पण मोस्टली कुठे खारघरला चालली आहे ना?
हो,
तुझी खूप मोठी ऑर्डर असते खारघरला. खारघरवाले बाबा नवी मुंबईला डायरेक्ट लांब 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 लांबच्या ऑर्डर येतात त्यांना. आणि हो यार, अजून आता आलोय तर दाखवतो. हे बघा, आता ही तुळस जी आहे ना, ही कितवी तुळस आहे मला पण नाही माहिती आहे. ही राहिली, ही बघा, ही सुकली अशी. आणि गुलाबाचं झाडला सपोर्ट दिलाय आम्ही, असं आला त्याला आता कळी आली आहे, ते एका खाली पडतंय. आणि आम्ही 4 दिवस बोईसरला गेलो तर आमचं हे जास्वंदीचं झाड जे आहे ना, हे बघा, ते सुकलं पण त्याला आता पालवी आली, पानं आली.
पण त्याला पालवी आली.
आणि हे आहे एक दुसरं जास्वंदीचं झाड. हा बोला.
काय नाही, त्याला पालवी आली असं.
पण टीव्ही का चालू ठेवलं आपण बघतच नाहीये.
ते तू चालू ठेवता ठेवता आता तुला वाटलं की ब्लॉग बंद,
मिस्टर विनायक माली आमच्या ब्लॉगमध्ये.
कॉपीराईट क्लेम येईल आपल्याला त्यांचा.
वय फक्त फोटो दाखवलं त्याला मी, कॉपीराइट क्लेम कशाला. हे तुझ्याकडे ती मशीन पण आहे का हे करायची?
हो, ते 5 किलो आहे.
हे काय 5G का लिहून आलं त्याच्यावरती?
5 kilo.
Okay 5G,
5G नाहीये तो, 0 दिसत नाहीये.
okay 0 दिस चार्ज नाही केला का?
ते मी चार्ज नाही केला होता ना जरा.
नाही, कृतिकाने सगळं बोईसरांना त्याचा पूर्ण जो बिझनेस आहे हँडओव्हर करून घेतला डायरेक्टली. आणि आमच्या
नाही नाही, तिकडे एक आहे पण तिथे छोटी मशीन, ही मला कशी लागते जास्त वजनासाठी, त्यामुळे मी ही मम्मी पप्पांची घेऊन आली.
बाकी ऑर्डर तुला ऍडव्हान्स मध्ये म्हणजे कसं आहे बाबा, पैसे वैसे पहिले द्यायला लागतं का तुला?
हो
पैसे पहिले घेते तू? काय खोटा बोलतो, पैसेच घेत नाही.
घेते. काय काय माणूस आहे रे, शी, उगाच ना काही पण. माझा
नाही ना, पण एक आम्हाला लास्ट टाइम ना एक असं काय बोलतात ना, अप्रिसिएशन आला होता. कृतिकाने ना हे जे मसाले कुठे पाठवले होते तू? पण कुठे पाठवले होते?
फर्स्ट ह्याला पुण्यात पाठवले, बावधनला.
पुण्याला पाठवलेले. तिने कुरिअरचे पैसे म्हणजे पे वे करून त्यांना पोचल्यानंतर पैसे तिने घेतले. म्हणजे असे खूप कमी युट्यूबर करतात, कारण त्यांनीच सांगितलं की मी बऱ्याच युट्यूबरांकडे मसाल्याची ऑर्डर केली पण ते पहिले पैसे मागतात, आणि कृतिकाने पैसे बिलकुल नाही, डिलिव्हर झाल्यानंतर पैसे घेतले. म्हणजे मला तिचं ते खूप आवडलं. म्हणजे असतं ना एक कस्टमर सॅटिस्फॅक्शन, ते असणं खूप, बघा मी पण सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये तर मला माहिती आहे की कस्टमर सॅटिस्फॅक्शन खूप इम्पॉर्टंट आहे. एकदा कस्टमर खुश झाला ना तो तुमच्याकडे रिपीट ऑर्डर देतो.
हो, आणि माझ्याकडे देतोच देतो.
हे तर आहेच. ना तिच्याकडे देतो, पण आमच्याकडे आम्ही एवढे बिझी असतो ना की आम्हाला काय कम म्हणजे लिटरली नाही.
बिझी नाही आहे ऍक्च्युली.
ॲक्च्युली होतं काय माहिती का, माझं ऑफिसला जाण्यापासून चालू झाल्यापासून तिचं सकाळी खूप खूप लवकर उठायला होतं.
माझ्या घरात पण
आणि मग बिचारी ती एकटीच असते. मी तिला बोललो एक काम कर, तिचं आता मी तुम्हाला काय हे तुला
नाही. आणि हेच फक्त करत नाही मी.
तिला मी तुम्हाला अजून एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट दाखवतो, थांबा, ते मी तुम्हाला दाखवतो.
ए प्लीज यार नको, प्लीज.
हे बघा, दिस is CA ची अभ्यास करते ती. हे बघा, पुस्तकं आणलीत पॅक, गव्हर्नमेंटने फ्रीमध्ये दिलीत का तुम्हाला? <laughs> नाही नाही, ॲक्च्युली झालं कसं आहे, ती तिची पुस्तकं ऑर्डर केली तिचा, हां तो ती स्पेशल करेल.
ह्याचा मी स्पेशल व्हिडिओ बनवणार होते की याबद्दल सगळं डिटेल्स सांगायला.
हां, आणि तिने तर मला मगाशी आता एक स्कीम दाखवली, एक युट्यूबर आहे कोकणातले, कोकणातले कोण मुंबईचे, मुंबई कोकण हा मिक्सच आहेत ते.
स्टे ट्यून.
तर ते आता जस्ट मी एक व्हिडिओ बघत होता, तर ते नवरा आणि बायको दोन्ही ब्लॉगिंग करत होते. तर कृतिका बोलली बघ शरद आपण पण करू शकतो, तू 15,000 कमव, मी 15-30,000 रुपये. म्हणलं भारी स्कीम आहे रे. <laughs> पण आमच्याकडे एक चॅनलवरती व्हिडिओ गेला तर खूप मोठी गोष्ट आहे, दोन चॅनल तर.
असं नाहीये, कारण कामं खूप विखुरली जातात ना, एकच काम नाहीये, त्याच्यामुळे होतं.
हां हां हां, चला आता खूपच जास्त बडबड झाली, म्हणजे म्हणजे पूर्ण महिन्याचंच मी कसं
आणि तुम्हाला कोणाला बोईसर पालघरमध्ये पण मसाले हवे असतील तर तुम्ही सांगू शकता. असं नाहीये की Kalyan, Dombivli, Ambernath, central line, western लाईनला पण कुठे हवे असतील तरी तुम्ही बोलू शकता.
बाहेर पण गुजरात गुजरात
ऑब्व्हियसली देऊ शकते मी, देऊ शकते, मद्रासला वगैरे पण देऊ शकते.
मद्रास वद्रासला सगळीकडे पाठवशील.
फक्त एवढंच की कुरिअरचे जरा पैसे मॅनेज करा तुम्ही.
हां, थोडे ॲक्च्युली होतं काय, तर कुरिअरचे पैसे थोडे जास्त लागतात. आता हे पण आहे, आम्ही खारघरला पाठवायचं, तर तुम्हाला माहिती आहे पॉटरची आता एक नवीन सर्व्हिस आली, बाईकवरनं घेऊन जातात, तर ती आम्ही करणार आहे आणि ते घेऊन जाणार आहे.
हो, कारण कसं होतं, एवढे मसाले नेणं शक्य नाही.
शक्य नाही आहे. आणि हो, मी ना तुम्हाला आता एक म्हणजे ही गोष्ट सांगायची की नाही सांगायची मला माहिती नाही, पण बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला, दादा तू गाडी घेतलीस का, फोर व्हीलर घेतलीस का? हां, तर मी गाडी घेतली आहे, पण मी गाडीचा असं काही स्पेसिफिक व्लॉग नाही केला, कारण की असं म्हणजे एकदम काय बोलतात ना, बाय the way मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ही this is not my first car, ही माझी पहिली गाडी नाही आहे. तर ही माझी कितवी गाडी आहे?
तिसरी.
हां, तर ही माझी थर्ड कार आहे. माझी पहिली एक मारुती स्विफ्ट होती, मी तुम्हाला ही स्क्रीनवर दिसेल फोटो कुठेतरी. आणि दुसरी माझी निसान मायक्रा होती, आणि ही this is my third car. मी लॉकडाऊनच्या अगोदर कधी गाडीबद्दल विषय नाही काढला, गाडी
नाही, पण आमचा तेव्हा चॅनलच नव्हता ऍक्च्युली.
चॅनल नव्हता. आणि खरं सांगू ना, म्हणजे असं मी तुमच्यासारखं नॉर्मल मिडल क्लास, मला मोठेपणा, आम्हाला शो ऑफ करायची काही म्हणजे आवड नाही आणि कधी केली पण नाही, म्हणून मी त्याचा काही स्पेसिफिक व्लॉग नाही बनवला. मी तुम्हाला लिटरली सांगतो मी का हे सगळं डिस्क्लोज नाही करत, कारण की माझं ना नशीब असं सॉरी नाही बोललं पाहिजे, मी कधी पण खूप खुशीने काय दाखवायला जायचो ना, तर त्याचं काय ना काय नाही होऊन जातं. तर झालं काय असं माहिती का, आम्ही बोईसरला मी गाडी घेऊन गेलो होतो, तुम्हाला रिसेंटली व्लॉग माहिती असेल तर मी व्लॉग केला होता.
मी इकडनं बोईसर प्रॉपर गेलो एकदम मस्त प्रकारे, ठीक आहे. फुल ट्रॅफिकमध्ये हे टेम्पो ट्रक एवढा नॅशनल हायवे तो कार येताना म्हणजे जेव्हा बोईसरला रिटर्न येत होतो <clears throat> तेव्हा पण एकदम परफेक्टली एकदम फुल ट्रॅफिकमध्ये एकदम नीट आलो. मला गाडी चालवता परफेक्ट येतं. झालं असं, जेव्हा मी मोहन नॅनोमध्ये म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये एंटर केला ना, तर जे सिक्युरिटी गार्ड असतात ना ते काका एवढे आरामशीर गेट खोलवते ना, आणि मला झाली होती सुसू जोराची, एकदम जोरात, म्हणजे एवढा प्रेशर आता गाडीमध्ये थांबून करता आली असती रोड, पण मला घरी यायचं होतं. आणि तेवढ्यातच ती गेटला माझी गाडी टच झाली, झांगाची. माझं असं डोकं खराब झालं ना की यार पूर्ण दुनिया फिरवतो, पण मी घरी जेव्हा कुठे येतो ना तेव्हाच माझ्यावर काय ना काय होतं. तर मग असं म्हणजे असं नाही मी दाखवलं नाही पाहिजे, पण मला असं कधी कधी वाटतं ना की काय काय गोष्टी थोड्या थोड्या प्रायव्हेट ठेवलेल्या बऱ्या असतात, तर म्हणून मी असं काही डिस्क्लोज नाही करत. बाकी कोणाला असं प्लीज राग नका. मला बऱ्याच एका असं कमेंट मी वाचलं की तुम्ही सगळं सांगता, गाडी घेतली तर सांगितलं नाही. हा
आणि आता हे सरचे असे डायलॉग ऐकून पण तुम्हाला तर अजूनच वाटेल की अरे यार हे असं होतं, चांगल्या गोष्टी सांगितल्या.
हा नाही नाही असं काही नाही. मला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळेच मी आता परत मी जिकडनं तुम्ही माझी जर्नी बघितली असेल ज्या यूट्यूबच्या व्हिडिओनी, आताचं कंडिशन तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी सांगायचं म्हणजे बोलणं एवढं मला असं बोलता नाही येणार ॲक्च्युली, थोडा इमोशनल होऊन जाईल. तर ह्याच नोटवरती हा मी व्लॉग एंड करतो आणि मग भेटू आपण.
एंड कशाला, आपण डीमार्टला जाणार.
हा डीमार्टला तो आम्ही दुसरा व्लॉग करू, कारण की आता हा 12-13 मिनिटं मी बोलून झालोय ना ऑलमोस्ट. तर आता हा व्लॉग मी इथेच संपवतो आणि भेटतो, ठीक आहे, लवकर. चला बाय.